नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे बुधवार आणि आज आहे ना आहे ना आज आहे ना देव दीपावली पण आहे आणि खंडोबा नवरात्र पण आजपासून चालू होणार आहे पाच दिवस आणि सहाव्या दिवशी चंपाषष्ठी असते. तर आहे ना देव दीपावली पण आहे, कारण की ना ज्या दिवशी कोणाला आहे ना दिवाळीची जर आहे ना पूजा किंवा म्हणजे दिवाळीच्या दिवशी पूजा वगैरे काही करता जर नाही आली तर आहे ना आजच्या दिवशी करत असतात. तर आहे ना म्हणजे जी पूर्ण पूजा असते ना दिवाळीच्या दिवशी आपण जी करतो, दिवे वगैरे लावतो, तर ती पूजा आहे ना आजच्या दिवशी केलेली ना खरंच खूप चांगली असते. सगळीकडे दिवे वगैरे आजच्या दिवशी लावायचे असतात. तर मी पण संध्याकाळी लावणार आहे. तुम्ही म्हणजे बघणारच आहात ब्लॉगमध्ये, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज खंडोबा नवरात्र पण चालू होणार आहे. तर म्हणजे ना कोणी कोणी ना घट पण बसवतात आणि म्हणजे नवरात्रामध्ये जसं घट बसवतात ना तसंच घट बसवतात आणि त्याच्यावर माळी वगैरे लावतात. तर माझ्या माहेरी पण करतात हे, म्हणजे जेव्हा आजी होती तेव्हा, आता दोन वर्ष झाली आजी, म्हणजे नाही दोन नाही तीन वर्ष झाली आजी नाहीये, तर पण जेव्हा आजी होती ना तेव्हा आहे ना आमच्या घरामध्ये ना घट बसायचे पाच दिवसाचे आणि सहाव्या दिवशी छानपैकी ना घट उठवायचे. म्हणजे ना चंपाषष्ठीच्या दिवशी त्या दिवशी ना छानपैकी ना तळी वगैरे भरली जायची आणि ना रोडगे वगैरे बनले जायचे. म्हणजे ते भरीत इतकी छान चव लागायची ना त्या भरताला, म्हणजे किती पण केलं तरी ते अपूर्ण <laughs> पडायचं भरीत, म्हणजे कढाई भरून जरी केलं ना तरी ते अपूर्ण पडायचं. कारण की ना प्रत्येक जण यायचं तळी भरायला आणि मग ते छोटे छोटे रोडगे आणि ते खायला खरंच खूप भारी वाटायचं. आता ते दिवस गेले खरंच. पण मी चंपाषष्ठीच्या दिवशी सेम असंच नैवेद्य करते खंडोबांना, कारण की खंडोबा आपले ना कुलदैवत आहे, म्हणजे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्राचेच कुलदैवत आहे खंडोबा. माझा हात दुखला. आणि तर आहे ना लहानपणी ना खरंच खूप मजा यायची. पाच दिवस आहे ना मस्तपैकी छान छान आमच्या इथं ना खंडोबाचं मोठं मंदिर आहे आणि मग ते मंदिरामध्ये जायचं सकाळ संध्याकाळ, इतकं मोठं मंदिर आणि तिथं खेळायचं वगैरे, खरंच खूप खूप मज्जा यायची खरंच. ते असं नवरात्र आले खंडोबांचे म्हणजे खंडोबांचे की ते खरंच ते दिवस आठवतात खरं. चला मग आता आज आहे ना पूजा वगैरे छान झालेली आहे, हे पण शाळेत गेलेले आहे दोघं. आणि आज मस्तपैकी भाजी बनवलेली आहे गवार आणि बटाटा मिक्स अशी, तुमच्यावर शेअर करतेच मी. आणि याच्या पुढे पण काय स्वयंपाक करणार आहे ते पण शेअर करणार आहे मी. आणि आज दिवसभरात काय काय होणार आहे ते पण तुमच्यावर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
आणि उद्या म्हणजे आजपासूनच मार्गशीर्ष लागलेला आहे आणि उद्या आहे पहिला गुरुवार मार्गशीर्षचा. तर खूप भारी, मला तर असं झालंय कधी उद्याचा गुरुवार येतो असं झालंय. आणि मला एक सांगायचं आहे, कारण की उद्या तो व्हिडिओ मी शूट करणारच आहे, तो तुम्हाला परवा येईल. तर पण उद्या गुरुवार असल्यामुळे ना आपल्याला आहे ना, मी दर पौर्णिमेला तुम्हाला सांगत असते बघा, मी अक्षय कलश ठेवत असते आणि शेजारी आपण दिवा लावला तर ही चालतो, म्हणजे द्वार दिवा असं म्हणतात त्याला, तर तो पण लावलेला चांगला असतो. तर आता उद्या गुरुवार आहे मार्गशीर्षचा, तर उद्या पण आपण लावायचा आहे. जर तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल ना तर माझ्या ब्लॉगमध्ये आहे, नक्की जाऊन बघा. आणि उद्या नक्की ना अक्षय कलश ठेवा. आणि कसं करायचं ते काय मी सगळं सांगितलेलं आहे, पण तुम्हाला परत एकदा मी सांगते, म्हणजे उद्या सकाळी तुम्ही काय करायचं, आपण हळदीचं लेपन तर करणारच आहोत उद्या, आणि त्या अक्षय कलशच्या खाली छानपैकी हळदीचं लेपन करायचं आणि मग तो अक्षय कलश ठेवायचा आहे आपल्याला. आणि त्याच्या वरती जरी तुम्ही तो दिवा ठेवला तरीही चालणार आहे, किंवा साईडने तो दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला आहे ना दोन लवंगा किंवा तुम्ही ना इलायची पण ठेवू शकताय दिव्यामध्ये टाकून, म्हणजे टाकायची आहे आपल्याला. मग तो दिवा छानपैकी प्रज्वलित करायचा आहे आपल्याला सकाळी, म्हणजे जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा. तर असं आहे, मी उद्या तर करणार आहे, उद्या संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणारच आहे मी ब्लॉगमध्ये. तर चला आजचा थोडीफार मी तुम्हाला माहिती दिली, म्हणजे तुम्ही उद्या सकाळी हे करतील, उद्याचा ब्लॉग येईलच म्हणजे हा. तर चला आता आहे ना बाकीचा आवरून घेते आणि मग बोलते तुम्हाला, भाजी दाखवते आजची मी. तर बघू शकता मस्तपैकी गवार आणि बटाटा मिक्स करून अशी मस्त भाजी बनवली होती. चालू आहे. तर आता वाजलेले आहे चार आणि आता यांच्यासाठी ना मी ना तळते मी, जे छोटे छोटे आहेत ना, होय तर असे आहेत ना छोटे छोटे आहेत ना पापड आहेत, तर ते तळते, त्यांना खायचे आहेत. तर आहे ना सकाळनंतर मी आताच म्हणजे आता शूट करतेय, यांना तळून देते. दुपारी ना मी नंतरून काही भाजी वगैरे नाही केली, फक्त वरण भात केला होता, मग मी ते काही शूट नाही केलं, कारण की हे म्हटले भात झालं मला तेवढंच भाजी वरण भात वगैरे. म्हणजे रुचिका कसं लवकर येते तिच्या पेपरमुळे, आणि मग आमचं चौघांचं पण एकमत झालं की वरण भात, आता भाजी नको कारण की ती भरपूर होती. ते पण म्हटले मला नकोय आता, त्याच्यामुळे मग मी दुसरी काही भाजी बनवली नाही, फक्त जस्ट वरण भात बनवला. आणि आता या दोघांचं तर त्यांना वेगळंच काहीतरी खायचं असतं, मग म्हटलं हे तळून देऊ का, तर ते हो म्हटले. जेवण झाले, आता परत रिटर्न चालू झालेलं आहे त्यांचं खाण्याचं, त्यांचं सारखं चालूच असतं तोंड. मग हे तळून दिलं त्यांना. आणि आता उद्याची तयारी बघते आता, वेळ जर भेटला तर उद्याच्या पूजेची म्हणजे सामान आणायला जर गेलं तर तुमच्याबरोबर शेअर करेलच मी. बघूया आता याच्या पुढे काय येते. रुचिका मला मगाशीच म्हणत होती आई आप्पे कर म्हणून, कारण खूप दिवस झाले केले नाहीयेत रवा आप्पे. बघते आता दही वगैरे सगळे घरामध्ये, तिला परत एकदा विचारते खाणार असेल तर करायला, नाहीतर काय होतं मग ती एकटी खाणार, मग बाकीचे परत नाही खाणार, मग ते पडून राहणार. त्याच्यापेक्षा मग सगळ्यांनी जर हो म्हटलं तर मग करायला आणि मग ते खायला म्हणजे सगळेजण. चला मग तुमच्याबरोबर शेअर करेलच मी रवा आप्पा मी कसे करते ते. चला आता हे थोडंफार खाते, एन्जॉय करते त्यांच्याबरोबर आणि मग बोलते. तर आता इथे ना मी ना चटणीसाठी खोबरे करून ठेवलं आहे. तर ठरलेलं आहे रवा आप्पे करायचं. तर आता आहे ना सुरुवातीला आहे ना रवा आणि ते भिजत ठेवते, तुम्हाला पण दाखवते मी. पण आता इथे मी नारळ फोडून नारळ काढून घेतले चटणीसाठी मस्तपैकी असं. तर आता पावणे सहा होत आले, म्हणजे देवाबत्तीची वेळ झाली आहे. पण म्हटलं पहिले ना देवाबत्ती करून घ्यावी आणि मग रवा ते भिजायला टाकावं असं माझं चाललंय. पहिले हे करावं का ते करावं ते बघूया काय करू ते. कारण की मी आता आहे ना माझ्याकडे ना गाजर नव्हतं, म्हटलं कसं ते आप्यामध्ये ना थोडंसं आहे ना भाजीपाला म्हणजे आपलं आहे ना व्हेजिटेबल टाकले ना, म्हणजे गाजर शिमला मिरची, तर मग कसं जरा हेल्दी, तर म्हणून मग मी आता मागवलंय. तर ते गाजर आता तोपर्यंत येईल. तर मग माझं म्हणणं होतं की चटणी करून ठेवावी आणि मग ते आल्यानंतर मग ते भिजत ठेवा. असे पण थोडंसं सात नंतरच खाणार आहे सगळे पण, तर पहिले पूजा पण करून घ्यावी असं चाललं आहे माझं. तुमच्याबरोबर मी सगळं शेअर करणार आहे. तर चला मी इथं भिजतच ठेवते, म्हणजे रवा आणि ना मेन दही ते भिजत ठेवलं ना, म्हणजे ते भिजलं ना की मग आप्पे लगेच होतील. भाज्या का आपण नंतर पण त्याच्यात ऍड करू शकतोय. तर आता इथे मी ह्या ही जी आहे ना ही दोन वाट्या रवा घेतेय आणि इथं बारीकच रवा घेते मी, म्हणजे सगळ्यांना पुरतील असे. आणि आता दही घेणार आहे मी, एक वाटी दही घेणार आहे, ही फुल वाटी भरून. तर छान आहे ना, असं आहे ना इथं घट्ट दही आहे. तर आता हे मी याच्यात टाकतेय आणि आता याच्यात आहे ना चवीनुसार मीठ टाकायचंय आपल्याला. थोडंसं आहे ना पाणी टाकून मिक्स करूया आपण.
हा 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 हा. हे बघा, ही पोरगी थोडं सांडलं तिथे तिथं हा हा करतीये. त्यांना सगळ्यांना असं झालंय कधी होतंय ते लगेचच, त्यांना असं झालं, त्यांनी म्हटलं की ते लगेच झालं पाहिजे. तर हे बघा, मी आता आहे ना थोडंसं पाणी वगैरे टाकून छानपैकी आता हे भिजत ठेवणार, मस्तपैकी फुलणार आहे आपले आप्पे. आणि मग जेव्हा आहे ना भाज्या जेव्हा म्हणजे गाजर आणि ते येईल ना तेव्हा छानपैकी कट करून याच्यात टाकेल, तुमच्याबरोबर शेअर करेलच तसं. आता आता हे झाकून ठेवते आणि पूजा ते करून घेते, कारण की आज पण बाहेर आपल्या छानपैकी पण त्या लावायच्या आहे. आणि बस खोबऱ्याची चटणी थोड्या वेळाने करते. चला,
संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या नमस्कार सर्व देवांपाशी. हे गे लक्ष्मी बस गे ग आमचे घर तुला साळते. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान्हात. घरातली लग्न बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरातल्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो.
तर आता इथे ना मी वाचायला बसली होती ना, तर मग त्यांना दोघांना पण करू ती म्हणायला लावली. श्रीपाद दोन मिनिटात म्हणून पळून पण गेला. आदित्य सावकाश म्हणतो आणि श्रीपाद अशी जशी गाडी कशी पळते पटकन, तसं पटकन दोन मिनिटात म्हणून लगेच पळतो. तर आदित्यचं थोडंफार तुम्हाला शेअर केलं. तर आता चला थोडंसं वाचून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता आहे ना छानपैकी ना मी गाजर मागवलेले आहेत आणि ना म्हणजे ना ओरिजिनल गाजर आहेत, म्हणजे जे आता आपण बाजारात बघतो ते बघा वेगळेच गाजर आहे, पण आता कसं डिसेंबर महिन्यामध्ये हेच गाजर जास्त येतात आणि हे ओरिजिनल गाजर आहे. तर आता हे मी मागवले. तर आता एक गाजर आहे ना मस्तपैकी मी चिरून याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याचबरोबर एक शिमला मिरची पण आणि मी कणीस पण मागवलेले आहेत. तर आता मी थोडेफार आहे ना कणीस पण टाकणार आहे याच्यामध्ये. तर चला आता अजून काय काय टाकते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
तर आता आपण बघूया, मस्त म्हणजे थोडंफार तरी ते फुललेलं आहे. तर आता आहे ना मी ना बघू शकता मस्तपैकी सगळ्या भाज्या आहेत ना बारीक करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघितलंच आत्ता छानपैकी चॉपरमध्ये. आणि छान सगळ्या भाज्या आहे ना मस्त बारीक होऊन जातात. तर आता मी काय काय टाकणार आहे, शिमला मिरची, कांदा, गाजर आणि इथं कॉर्न घेतलेलं, कॉर्न थोडंसंच घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची पण दोनच घेतल्या कारण की हे दोघं खाणार आहे आणि तोंडात आलं तर उगाचच नको. आणि थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता आहे ना मी थोडंसं फोडणीमध्ये टाकणार आहे, म्हणजे आवडत असला तर टाकायचा किंवा स्किप करू शकतो आपण, कारण की चटणीमध्ये आपण टाकणारच आहोत. तर बघू शकता मस्त असं कलरफुल वाटतंय की नाही, आणि सगळे याच्यामध्ये टाकल्यानंतर अजून हेल्दी. तर चला आता आपण सगळं टाकूया. आता हे सगळं मी ना टाकून घेणार आहे. तर आपल्याला आता याच्यात थोडंसं ना पाणी टाकायचंय, खूप पण नाही टाकायचंय, थोडं थोडं जसं लागेल तसं टाकायचंय आपल्याला. बघू शकता किती छान दिसतंय बॅटर आपलं. तर आता आहे ना आपण आहे ना असं पण करू शकतोय आप्पे, किंवा आता मी थोडंसं फोडणी देते, कारण की जर आहे ना चटणी बरोबर जरी नाही खाल्ले, नुसतं जरी आप्पे खाल्ले तरी टेस्टी लागतात. तर आता मी फोडणीमध्ये काय काय टाकते ते तुम्हाला दाखवते. त्यात मी ना थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी आणि गॅस बारीक करते मी. थोडंसं आपल्याला आहे ना हिंग टाकायचं आहे आणि मग त्याच्यात थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर आवडीनुसार आणि कढीपत्ता. ते तर गॅस बंद करते मी. जे मिश्रण आहे ना आता याच्यामध्ये टाकते मी आणि मग छानपैकी मिक्स करून घेऊया. म्हणजे कसं हे आप्पे ना झाल्यानंतर नुसते जरी खाल्ले ना तर एकदम टेस्टी लागतात, चटणीची पण गरज नाही. बघू शकता किती भारी कलर आलेला आहे आणि झाल्यानंतर तर त्याच्यापेक्षा पण भारी. आणि मेन म्हणजे सगळ्यात हेल्दी.
तर चला आता एक पाच मिनिटं आहे ना मी थोड्या वेळ असंच ठेवते, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. आता चटणीसाठी मी ना खोबरं ऑलरेडी तुम्ही बघितलंच होतं, त्यात हिरवी मिरची आवडीनुसार आणि थोडंसं आहे ना आल्याचा तुकडा घेतलेला, तर थोडासा आहे ना आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी. आणि आता त्याच्यामध्ये धुतलेली मस्तपैकी कोथिंबीर, कोथिंबीर जर तुम्हाला आवडत जर नसली तर स्किप पण तुम्ही करू शकता आहे. आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे डाळी, ही भाजलेली डाळ येत असते ती, किंवा तुम्ही याच्यामध्ये ना शेंगदाणे पण टाकू शकताय. तर पण मी आता आहे ना याच्यामध्ये ना थोडेसे टाकणार आहे डाळी, जास्तही नाही. आणि छानपैकी थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे ना बारीक व्हायला मदत होते. आणि मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते ना. मस्तपैकी आपली चटणी बारीक झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये ना मी मीठ पण घेतलं होतं आणि थोडीशी साखर आणि लिंबू असं टाकून आहे ना छानपैकी बारीक केलेलं आहे. आणि आता याच्यावर मी फोडणी देणार आहे, जस्ट फक्त कढीपत्ता, जिरं, मोहरी बस एवढंच मी आता याच्यावर फोडणी देणार आहे. तर आता आपल्याला ना फोडणी द्यायची पण गरज नाही, जर आवडत असली तर, कारण की आम्हाला आहे ना फोडणीचं आहे ना चटणी फार आवडते खरं. आता इथे माझ्याकडनं आहे ना तेल खरंच खूपच तापलं होतं, मग आता छानपैकी मिक्स करून घेते. खरंच अशी चटणी केली ना एक नंबर लागते. तर छानपैकी मिक्स करून घेते. आता मी मस्तपैकी ना आप्याचं पात्र आहे ना छानपैकी तापवायला ठेवलेलं आहे, ते काय लगेच दोन मिनिटांमध्ये तापतं. आणि थोडंसं आता मी तेल घालणार आहे याच्यामध्ये, थोडं थोडं घालायचंय सगळीकडनं आणि ते फिरून घ्यायचं, म्हणजे ना सगळ्याला ना तेल लागतं, म्हणजे आपले जे आप्पे आहेत ना ते चिटकत नाही. आता बघू शकता चमचा राहिला, तर बघू शकता मस्त झालेलं आहे आप्याचं पीठ. तर आता हे किंवा तुम्हाला जर वाटलं ना याच्यामध्ये तुम्ही ना थोडंसं आहे ना इनो पण टाकू शकताय फुलण्यासाठी, पण मी काही टाकलेलं नाहीये. तर आता डायरेक्ट आहे ना मी ना थोडं थोडंसं पीठ टाकते, गॅस कमी करते, गॅस फुल आहे माझं.
तर आता आहे ना छानपैकी आपण आता याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच किंवा सात मिनिटात मस्त होतील आपले आप्पे. आणि हे दोघं जण आले. मी म्हणतेय तुम्हाला की आता आप्पे आपले आप्पे होतील पाच ते सात मिनिटामध्ये, तर ते लगेच आले की झाले की काय बघण्यासाठी. दोघांना बसवलंय मी अभ्यासाला. आणि पाच मिनिटांनी ना चमच्याच्या साह्याने ना पलटवायचे असे, किंवा सुरीचं जे टोक असतं बघा ते सुरीच्या टोकाने पण उलटलं तरी पण चालतं, लगेच उलटल्या जातात. तसं ते तुम्हाला दाखवते मी. छान वास येतो, मेन म्हणजे ना फोडणीचा वास येतोय मस्तपैकी असा. चटणी तर इतकी भारी झाली आहे ना, मी थोडीशी ना टेस्ट केली. अशी चटणी ना मला आणि यांना प्रचंड आवडते करत. उन्हाळ्यामध्ये ना मी सारखी अशी चटणी करते आणि थोडासा पुदिना टाकून करते, एक नंबर लागते. तर बघू शकता मस्त झालेली आहेत आपली आप्पे आणि मस्तपैकी ना इझिली बघू शकता मस्त झालेले आहे. बघू शकता आता परत एकदा आहे ना थोडंसं मी तेल टाकते आणि ना झाकण ठेवून ना एक पाच मिनिटं होऊन देणार आहे. <laughs> तर हे बघा मस्त झालेले आहे तिथं आपले रवा आप्पे. तर मी आता आहे ना हे प्लेटमध्ये काढून घेते.
आता मी दुसरं पण लावलेलं आहे, झटपट असे आणि मस्त झालेले आहे. तर आता आहे ना याच्यामध्ये चटणी भरलेली आहे आणि आता हे खायला देते यांना. कोणाला खायचंय? कोणी आवाज नाही दिला. कोणाला खायचे? आप्पे झालेत. अरे कोणाला आप्पे खायचे? हे माझ्यावर प्रँक करताय की काय माहिती नाही. अरे का हे नक्कीच माझ्यावर प्रँक करताय. चला देते यांना, दमन करतायत आणि ते.
खरं तुम्हाला खाऊन दाखवलंच नाही. आणि यांचं चालू आहे खाणं गरम गरम असं. नुसते पण छान लागतायत खरं, आणि चटणी बरोबर आहे ना, गरम आहे खरं. ते नंतरचे गेले थोडे क्रिस्पी झाले, मस्त लागतायत पण. म्हणजे ना सकाळच्या स्नॅक्सला पण खाऊ शकतोय आपण आणि संध्याकाळच्या पण स्नॅक्सला. खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा, भारी झालं. आणि अर्ध पीठ आता ठेवलंय मी, आता हे आल्यानंतर मी यांना गरम गरम करून देणार मस्त आता.